namskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तव्यातली घेवड्याच्या शेंगांची भाजी किंवा वालाच्या शेंगांची भाजी. नाही उकडून घ्यायचं, नाही वाटण करायचं, अगदी झटपट तयार होते, नाही खायला चरबट लागणार, अगदी मऊसूत आणि टेस्टी अशी घेवड्याच्या शेंगांची भाजी होते. टिफिनसाठी ही झटपट तयार होते, घरातील सर्वच खातील. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक दोनशे ग्रॅम एवढ्या घेवड्याच्या शेंगा सर्व शिरा काढून अशा तुकड्यांमध्ये तोडून घेतल्या आहे. हे पहा, अजिबात यात शिरा ठेवल्या नाही. जेवढा आपण बारीक तुकडा करतो असा तेवढा त्यातून सर्व शिरा निघून जातात. तर हे पहा, अजिबात आता शीर कुठेही दिसत नाही. शिरांमुळेही घेवड्याच्या शेंगा थोड्याशा चरबट किंवा उग्र अशा लागतात, म्हणून सर्व शिरा अशा दोघं बाजूनी देठाकडच्या भागाकडून ओढत शीर ओढून घ्यायची. अजून तुकड्यांमध्ये तोडून घेतल्यावर सर्व शिरा ओढून निघून जातात. चाकूने मात्र कट करू नका, शिरा ओढल्या जात नाही, मग अशी चरबट भाजी लागते. आता घेवड्याच्या शेंगा आधी धुवून मग निवडून घेतल्या होत्या, तरीसुद्धा एक खोलगट भांडं घातलं घेतलं आणि यात दीड ते दोन ग्लास एवढं गरम पाणी घातलं. यात घालूया आता अर्धा ते पाव चमचा एवढे मीठ आणि त्यानंतर आता आपण तोडून घेतलेल्या घेवड्याच्या शेंगांचे तुकडे घालूयात. तर घेवडा घातल्यानंतर किंवा वालाच्या शेंगांचे तुकडे घातल्यानंतर असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व बाजूने मिठाचं पाणी राहील. आणि आता एक पाच दहा मिनटं यातच ठेवूयात, तोपर्यंत दुसरं साहित्य तयार करून घेऊयात. आता हे थोडंसं बाजूला ठेवलं. आता इथे एका खलबत्त्यामध्ये यात घेऊयात एक आठ ते नऊ हिरवी मिरची किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार तिखटाचं प्रमाणानुसार कमी अधिक हिरव्या मिरचीचं प्रमाण करू शकता. आता मिरची आपण खलबत्त्यामध्ये थोडीशी ओबडधोबड अशी ठेचून घेऊयात. थोडीशी ठेचल्या गेली हिरवी मिरची की आता त्यानंतर यात घालूया. तर हे पहा, या पद्धतीने अशी मिरची सर्व ठेचून घेतली. यात आता लसण पाकळ्या घालूयात. एक नऊ ते दहा लसण पाकळ्या घेतल्या आणि यातच थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि आता बारीक असं ठेचून घेऊयात. तर मिरची, लसूण, कोथिंबीरीचा ठेचा असा सर्व मस्त ठेचून घेतला. या ठेच्यामुळे घेवड्याच्या शेंगांना मस्त अशी चव येते. लाल मिरची पावडरमध्ये तर आपण नेहमीच बनवतो, पण कधी या पद्धतीने करून पहा, खूप छान अशी ही भाजी होते. तोंडी लावण्यासाठी सुद्धा खूप छान लागते. त्यानंतर आता यासाठी घेतले एक तीन ते चार चमचा एवढा शेंगदाण्याचा कूट. खलबत्त्यात कुटलेला जाडसर असा दाण्याचा कूट घ्यायचा, जास्त बारीक कूट करायचा नाही. अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे, पाव चमचा हिंग, अर्धा ते पाव चमचा एवढी हळद आणि चवीनुसार मीठ. शेंगदाण्याचा कूट असा जाडसर ठेवला की खूप भाजी मस्त होते, नाहीतर खूप जास्त पावडर करायची नाही. मिक्सरला जरी फिरवत असेल तर जाडसरच दाण्यांचा कूट ठेवायचा. आता एक दहा बारा मिनिटानंतर आपण हे शेंगा काढून घेऊयात यातून. तर हे पहा, अगदी उग्र वासही कमी होतो, म्हणजे उकळायचीही गरज भासत नाही. आपण गरम पाण्यात एक दहा बारा मिनटं ठेवलं. आता सर्व पाणी यातील निथळून घेतलं. आता गॅसवर तवा ठेवूयात. यात घालूया तेल. आवश्यकतेनुसार तेल घातल्यावर तेल गरम झालं की मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूयात जिरे. जिरेही चांगले तळतळले की पाव चमचा एवढे हिंग आणि जिरे मोहरी चांगले फुटल्यानंतर आता यात घालूया पाणी निथळून घेतलेल्या घेवड्याच्या शेंगा किंवा वाल्याच्या शेंगा. आणि सर्व शेंगांचे तुकडे टाकल्यानंतर मध्यम आचेवर चांगलं या फोडणीमध्ये उलटपालट करून घेऊयात. आधी कुठलंही तिखट किंवा मिरची पावडर, ठेचा वगैरे काहीही घातलं नाही, मीठसुद्धा घातलं नाही, तेव्हाच असे सर्व या फोडणीमध्ये मिक्स करून घेतलं. आणि चांगलं मिक्स झाल्यानंतर आता गॅस मंद आचेवर करायचा आणि दोन ते तीन मिनटाची वाफ देऊन घेऊयात. एक तीन चार मिनटानंतर झाकण काढून पाहिलं तर हे पहा, शेंगा आपल्या इथेच अर्धवट अशा शिजल्या आहेत. पन्नास ते साठ टक्के आता शिजली आहे. आता यात घालूया हिरवी मिरची, लसूण, कोथिंबिरीचा ठेचा. यासोबतच चवीनुसार मीठ आत्ताच घालूयात. त्याचबरोबर हळद आणि मस्त असा हा ठेचा परतवून परतवून घेऊयात आणि सर्व शेंगांमध्ये मिक्स करून घेऊयात. घेवड्यात चांगल्या मध्यम आचेवर मस्त उलटपालट करून घ्यायचा. तव्यावरची ही घेवड्याच्या शेंगांची भाजी खूप मस्त अशी होते आणि शेंगाही मस्त शिजल्या जातात. आता यावर थोडासा पाण्याचा शिंपळा देऊयात. नाही पाण्याचा शिंपळा दिला तरीसुद्धा वाफेतच या शेंगा शिजून जातात. कढईपेक्षा तव्यातली भाजी खूप छान होते. इथे मी थोडासा पाण्याचा शिंपळा देऊन घेतला. त्यानंतर आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. कढईत जरी बनवत असाल तरीसुद्धा अशी हिरवी मिरचीच्या ठेच्यातील भाजी छानच होते, पण लोखंडाच्या तव्यातली भाजी मस्त अशी होते. आता शेंगही आपली बरोबर शिजली आहे, अगदी हाताने प्रेस होते इथपर्यंत शेंग मस्त शिजली. तरीसुद्धा इथे मी एक ते दोन मिनटासाठी पुन्हा वाफ देऊन घेतली आणि ठेचाही मस्त तळला गेला आहे. हे पहा, तेवढीच चटपटीत आणि चमचमीत अशी ही घेवड्याच्या शेंगांची भाजी दिसते. यात आता वरून थोडासा दाण्यांचा कूट घातला, एक दोन ते तीन चमचा एवढा जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट, यावरच थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातली आणि मंद ते मध्यम आचेवर एकसारखी मिक्स करून घेऊयात.
मस्त अशी कोरडी सुकी भाजी आपली टिफिनसाठी ही झटपट तयार होते. तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवू शकतो. एकदा करून पहा, खूप छान लागते. तव्यातली खमंग आणि खरपूस अशी घेवड्याच्या शेंगांची भाजी तयार आहे. अगदी झटपट, अजिबात वेळ लागत नाही. एक सहा सात मिनिटातच शेंगांची भाजी तयार होते. खायलासुद्धा तेवढीच मस्त लागते. अजिबात चरबट लागत नाही किंवा उग्रही वास येत नाही. सकाळच्या घाई गडबडीतसुद्धा तुम्ही ही भाजी झटपट बनवू शकता. घरातील सर्वच आवडीने खातील, ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. अगदी मस्त चमचमीत अशी ही घेवड्याची शेंगांची भाजी तयार होते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.